देवता शनी ही न्यायाची देवता आहे. ते कर्मानुसार फळ देतात. ज्यांच्याकडे चांगले कर्म आहेत त्यांना चांगले फळ देतात आणि वाईट कर्म असणाऱ्यांना वाईट परिणाम देतात. ज्योतिषशास्त्रात शनी अमावस्येला मान समृद्धी मिळवण्यासाठी काही उपाय सांगण्यात आलेले आहे. हे उपाय केल्याने शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होतात व आशीर्वाद देतात. तसेच जीवनात आर्थिक सुखसमृद्धी प्राप्त होते. आज हे प्रभावी उपाय तुम्ही कराच, कारण मराठी वर्षातील ही शेवटची अमावस्या आहे आणि शनी अमावस्या असल्यामुळे या दिवशी तुम्ही कोणतेही उपाय केल्याने निश्चितच तुमच्या आयुष्यात फरक पडेल, तुमचे चांगले कामे मार्गी लागतील आणि तुमच्या जीवनातील सगळे अडथळे दूर होतील. त्यासाठी एकदम प्रभावी आणि महत्त्वाचे उपाय मी सांगणार आहे. अमावस्या तिथीला कोणतेही उपाय केल्याने ते उपाय फलित होतात. त्याचबरोबर आज शनी अमावस्या हा योग असल्यामुळे तुम्ही हे उपाय नक्की करा. मी आत्ता जो उपाय सांगणार आहे या उपायाने सर्व दुःख नाहीसे होतात. ज्योतिषशास्त्रानुसार शनी अमावस्येच्या दिवशी काळ्या गायीची पूजा करा. त्या गायीवर दुसरा रंग येणार नाही याची काळजी घ्या. पूजेच्या वेळी त्या गायीला 8 बुंदीचे लाडू खाऊ घाला आणि नंतर 7 वेळा प्रदक्षिणा घाला. यानंतर गायीची शेपटी 8 वेळा डोक्यावरून फिरवा. असे केल्याने शनिदोष दूर होतो आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने सर्व दुःख आणि संकटे दूर होतात. त्यानंतरचा उपाय आहे, या उपायाने तुमचा शनिदोषापासून मुक्ती मिळते. शनिश्चरी अमावस्येच्या दिवशी एक दिवस आधी काही वस्तू जमा कराव्या लागतात. यामध्ये तुम्ही 11 नारळ, 400-400 ग्राम काळी मिरी, पांढरी तीळ, 8 मुठी जव, 9 खिळे, 8 मुठी काळे हरभरे, 8 मुठे कोळसा. यानंतर अमावस्येच्या दिवशी संध्याकाळपूर्वी या सर्व वस्तू एका नवीन काळ्या कपड्यात बांधा आणि तो कपडा आपल्या पायापासून डोक्यापर्यंत 7 वेळा फिरवा. यानंतर नदीच्या काठावर पूर्व दिशेला तोंड करून एक एक करून सर्व वस्तू वाहत्या पाण्यात टाकाव्यात. असे केल्याने शनीची साडेसाती आणि दशेचे दोष दूर होतात आणि आर्थिक सुबत्ता येते. यानंतरचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, त्या उपायाने जीवनात सुखसमृद्धी येते आणि अगदी सोपा उपाय आहे. 1.5 पाव काळे उडीद काळ्या कपड्यात बांधून सोबत ठेवा आणि झोपा. आपल्याजवळ दुसरे कोणी झोपणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर ते शनिवारी शनी मंदिरात ठेवा. शनी अमावस्येच्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच संध्याकाळी काळ्या सुरमाची एक डबी घेऊन ती डोक्यापासून पायापर्यंत 9 वेळा फिरवून एखाद्या निर्जन ठिकाणी जमिनीवर गाडून टाकावी. असे केल्याने शनिदोष दूर होतात व जीवनात सुखसमृद्धी येते. यानंतरचा मी उपाय सांगणार आहे तो आहे नोकरीत प्रगतीसाठी. शनिश्चरी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा अवश्य करा. पिंपळाच्या मुळास दूध व पाणी अर्पण करावे व नंतर पिंपळाच्या 5 पानावर 5 प्रकारची मिठाई ठेवावी. त्यानंतर तुपाचा दिवा लावून 7 प्रदक्षिणा घालाव्यात. तसेच शक्य असल्यास एक पिंपळाचे झाड लावा आणि रविवारी वगळता दररोज पाणी द्या. असे केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि नोकरी व्यवसायात प्रगती होते.
त्यानंतरचा उपाय आहे शनिदेवतेची कृपा प्राप्ती होण्यासाठी. शनिदेवची कृपा प्राप्ती आपल्याला झाली तर कोणत्याही गोष्टीची आपल्याला कमी भासणार नाही, सर्व कामं सुरळीत मार्गी लागतील. तर शनिदेवाची कृपा प्राप्ती करण्यासाठी शनी अमावस्येच्या दिवशी नवग्रह मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करावी. तसेच दशरथ व शनी चालिसा मार्फत शनी स्तोत्राचे पठण करा आणि नंतर शनिदेवताच्या मंत्राचा जप करा. यानंतर शनिदेवाला तेल, काळे तीळ आणि निळी फुले अर्पण करा. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होऊन त्यांना सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतात. मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे महत्त्वाचे काम करत नाहीत. या दिवशी महत्त्वाचे काम केल्यास तुमच्या कर्मावर नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. हिंदू धर्मामध्ये अशी अमावस्या आहे ज्या दिवशी तुमच्या पूर्वजांची पूजा केली जाते. अमावस्येच्या दिवशी पूर्वजांची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. एक वर्षभरामध्ये एकूण 12 अमावस्या असतात. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनि अमावस्या किंवा शनिश्री अमावस्या म्हटले जाते. हिंदू धर्मात ग्रंथानुसार शनि अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा केली जाते. या दिवशी शनिदेवाची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. धार्मिक मान्यतेनुसार शनि अमावस्येच्या दिवशी खऱ्या भक्ताने शनिदेवाची पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. आयुष्यातील अडथळे दूर होतात. पृथ्वी आणि ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. हिंदू धर्मात शास्त्रामध्ये शनि अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा करण्यासोबतच काही नियमाचे पालन करण्याचे सांगितलेले आहे. या दिवशी काय करावे व काय करू नये हे आपण जाणून घेऊयात. शनी अमावस्येच्या दिवशी मांसाहारी पदार्थ आणि मद्यपान टाळा. वडीलधाऱ्यांना आणि पूर्वजांचा अनादर करू नका. या दिवशी गायी, कुत्रे आणि कावळे यांना इजा करू नका. असे करणे चांगले मानले जात नाही. केस, दाढी आणि नखे कापू नका. यामुळे ग्रहदोष निर्माण होऊ शकतो. कोणत्याही प्रकारचा वाद निर्माण करू नका. लोखंडी वस्तू आणि शनी संबंधित सर्व वस्तू खरेदी करू नका. अमावस्येच्या दिवशी लग्न, मुंडन, साखरपुडा किंवा इतर शुभ कार्य करू नयेत. अमावस्येला मांस, मद्य, इतर तामसिक पदार्थाचे सेवन टाळा. अमावस्येच्या दिवशी कुत्रा, गाय आणि कावळा यांना त्रास देऊ नका. या दिवशी नखे, दाढी, केस कापणे टाळा. असे केल्याने नकारात्मक परिणाम होतो. तुळशीला पाणी देऊ नका. या दिवशी घरात किंवा आजूबाजूला घाण करू नका. अमावस्येला राग किंवा इतरांचा अनादर करणे टाळा. शनी अमावस्येच्या दिवशी हनुमानाला तुळशीची माळ अर्पण करावी. असे केल्याने हनुमानजी प्रसन्न होतात आणि त्यांच्या प्रसन्नतेमुळे शनिदेवाचा अशुभ प्रभाव कमी होतो. यासोबतच या दिवशी सुंदरकांड आणि बजरंग बाण पठण करणे देखील लाभदायक ठरते. या दिवशी हनुमानजीच्या मंदिरात शेंदूर, चमेलीचे तेल, लाडू किंवा एक नारळ अर्पण करावे.
या दिवशी ज्यांना साडेसाती किंवा महादशेचा त्रास होत असेल त्यांनी उपवास करा. या दिवशी काळे उडीद दान करा किंवा काळ्या उडदाची डाळ असेल तर डाळ दान करा. खूप फायदेशीर मानले जाते. या दिवशी दान काय करावे? शनी अमावस्येला रक्षास्तोत्र पठण करा आणि आपल्या क्षमतेनुसार गरिबांना दान करा. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून शनीला मोहरीचे तेल किंवा काळे तीळ अर्पण करावे. मोहरीचे तेलासोबतच काळे तीळ अर्पण केले तर उत्तमच आहे. शनी अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड पोळी खाऊ घालणे फायदेशीर ठरते. दुसरीकडे पितरांच्या शांतीसाठी कावळ्याला खाऊ घालणे पुण्यकारक मानले जाते. या उपायांनी शनिदेव प्रसन्न होतात आणि साडेसाती आणि अडीचकी असणाऱ्यांना लाभ होतो. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी उपाय. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला काळे तीळ, मोहरीचे तेल आणि लोखंड अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी मोहरीच्या तेलाचा दिवा शनिदेवासमोर लावा आणि ओम शं शनिश्चराय नमा या मंत्राचा जप करा. यामुळे शनिदेवाची कृपाप्राप्ती होते आणि घरात धनसमृद्धीचा वास होतो. यासोबतच पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून त्याखाली दिवा लावणे, हनुमान चालिसाचे पठण करणे यामुळेही पैशासंबंधित अडचणी दूर होतात. या दिवशी श्रद्धेने केलेली साधना उपाय निश्चितच फलदायी ठरते. आर्थिक समृद्धीसाठी प्रभावी उपाय. घोड्याच्या नालीचे टोटके अनेक लोक वापरतात. शनी अमावस्येच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाला किंवा दुकानात घोड्याची नाल लावल्याने आर्थिक अडचणी कमी होतात आणि स्थैर्य प्राप्त होते. या दिवशी काळे तीळ, उडीद डाळ, लोखंड, गूळ आणि पीठ याचे दान केल्यास शनिदोष दूर होतो. मुंग्यांना गूळ व पिठाचे गोळे खायला देणे, गरजूंना काळे वस्त्र वा अन्नदान करणे यालाही विशेष महत्त्व आहे. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि संपत्तीत वाढ होते.